नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, ignite agricos या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजचा घटक फार महत्त्वाचा असणार आहे, कारण आज आपण पाहणार आहोत Krushi Sevak किंवा कृषी सहाय्यक या पदाबद्दलची माहिती. त्याच्यामध्ये आपण कंपेअर करणार आहोत की जर तुम्ही महाराष्ट्र शासनामधले कृषी सहाय्यक असाल किंवा कृषी विद्यापीठामधील कृषी सहाय्यक असाल तर दोघांमध्ये नेमका फरक काय, सगळ्यात बेस्ट तुमच्यासाठी काय असणार आहे आणि दोघांचा पगार किती असतो, बदली काय असते, प्रमोशन, कामाचे स्वरूप, या सगळ्यांमध्ये नेमका काय फरक असतो त्याच्याविषयी संपूर्ण माहिती याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. बघा, Krushi Sevak या पदासाठीची आपण ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच जी आहे तर ती आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर आपण लॉन्च केलेली आहे. याच्यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. याच्यामध्ये जो तुमचा टेक्निकलचा पार्ट प्लस नॉन टेकचा पार्ट असे दोन्ही पार्ट तुम्हाला याच बॅचमध्ये बघायला मिळणार आहे. या बॅचला जर तुम्ही एनरोल करताना जी एम टेन हा जर कोड तुम्ही यूज केला ना तर तुम्हाला आणखी या प्राइसवर एक्स्ट्रा टेन पर्सेंट डिस्काउंट जे आहे तर तो मिळू शकतो. तसेच इग्नाइट अकॅडमीच्या कुठल्याही कोर्सेसवर जर तुम्ही हा G M ten code use केला तर टेन पर्सेंट ऑफ तुम्हाला इथं मिळू शकते. बघा, याच्यात कृषी विषयांचा घटक आणि सर्व विषय असणार आहे. चला तर आपण वन बाय वन करून सगळ्या डिटेलमध्ये माहिती जी आहे तर ती घेऊया. बघा, महाराष्ट्र शासन म्हणजेच काय, मी त्याला म्हणतो कृषी विभाग. कृषी विभाग असतो. मग हा काय महाराष्ट्र शासन नाही का? हे पण महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गतच आहे, फक्त ते बोलण्याचं झालं ते आपलं. हे पण शासनाच्या अंडरच येतं, सगळे पेमेंट महाराष्ट्र शासनच करते, पण याला आपण कृषी विभाग म्हणूया. बघा, हा जो जॉब असतो ना हा क्षेत्रीय कर्मचारीचा जॉब आहे, हा फील्ड जॉब आहे. बघा, जो तलाठीचा बऱ्यापैकी जॉब असतो तर तो पण एक फील्ड जॉब होतो. कोतवालचा जॉब असतो एक फील्ड जॉब आहे. पोलीस पाटील आहे तो पण एक फील्ड जॉब आहे. ग्रामसेवकाला पण कधी कधी फील्ड जॉबला जावं लागतं. तर हे असे जे काही जॉब्स आहेत ना तर ते फील्ड जॉब म्हणून जे आहेत तर ते ओळखले जातात. सुरुवातीला जेव्हा पदभरती करतो ना याची तर ती Krushi Sevak म्हणून करावी लागते. Krushi Sevak म्हणजे तुम्ही असं समजा की सुरुवातीला त्याला कंट्रॅक्ट स्वरूपावर घेतलं जातं तीन वर्षांसाठी, तीन वर्ष. आणि हे एका वर्षांनी काय होतं, पहिल्या वर्षी बारा महिन्याचा करार असतो, दुसऱ्या महिने वर्षी बारा महिन्याचा करार असतो. हे काय असतं, बारा महिने हे करार होत राहतात. मग तुम्ही ज्या पद्धतीने सॅटिस्फॅक्टरी काम करणार असे करार होत राहतात. हे तीन करार होतात, तीन वेळा तुमचं कॉन्ट्रॅक्ट होतं. त्याच्यानंतर तुम्ही ऑटोमॅटिकली तुम्ही डायरेक्ट शासन सेवेत समाविष्ट केले जातात आणि तुम्हाला कृषी सहाय्यक किंवा त्याला आता नाव बदले सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून जे आहे तर ती तुमची आता इथं निवड होत असते. कृषी विद्यापीठात तसं काही Krushi Sevak वगैरे काहीच काम नाही. ज्यावेळी जाहिरात निघेल, ज्या दिवसापासून तुम्ही जॉईन झाले त्या दिवसापासून तुम्ही कृषी सहाय्यक म्हणूनच जॉईन करता डायरेक्ट. आणि इथं काही कॉन्ट्रॅक्ट काही इथं निघतात, कॉन्ट्रॅक्ट भरती निघते, परंतु हिला कंट्रॅक्टी आपण नाही म्हणू शकत. जसं की सुरुवातीला हे एक कंट्रॅक्टी स्वरूपाचा जॉब असतो हा सुरुवातीचे तीन वर्ष.
पुढे आता याची जाहिरातच खरं प्रॉब्लेम बघा. महाराष्ट्र शासन हे सगळ्यात बेस्ट आहे याच्यासाठी कृषी विभाग की नेहमी जाहिरात काढतं. दोन हजार अठरा मध्ये आली, एकोणावीस मध्ये आली, तेवीस चोवीस मध्ये आलेली आहे. ही जाहिरात ऑनलाईन पद्धतीनेच होत असते. नुकतीच जाहिरात आलेली म्हणून भविष्यात काही जाहिरात येईल अशी काही याची शक्यता नाही, म्हणजे थोडी कमी शक्यता आहे की पंचवीस मध्ये याची जाहिरात येईल. जर आकृतीबंध तयार झाला नवीन, त्याच्यात काही पद समाविष्ट झाली तरच तो आहे, नाहीतर अदरवाईज एवढ्या लवकर तर याची जाहिरात नाही. पण कृषी विद्यापीठात मात्र खूप वर्षापासून जाहिरात आलेली नाही. मागील जी जाहिरात झाली होती ती ऑफलाईन पद्धतीने झाली होती. यावेळी जी जाहिरात येईल तर ती त्यावेळी मात्र ऑनलाईन पद्धतीने असेल. याची जी जाहिरात आहे तर ती मागच्या वेळी I B P S या संस्थेने घेतलेली होती, परंतु कृषी विद्यापीठाची जाहिरात ही टी सी एस मार्फत होण्याची अशी दाट शक्यता जी आहे. येत्या दोन ते तीन महिन्यात याची जाहिरात येण्याची शक्यता आहे, परंतु ही शक्यता आहे त्याला आपल्याला आणखी थोडंसं पुश करावं लागेल, त्यांच्यावर थोडा दबाव टाकावा लागेल, त्यांच्यावर आपल्याला मागणी करावी लागेल, निवेदन द्यावे लागेल, विनवणी करावे लागतील, तर ते कुठेतरी कृषी विद्यापीठ जे आहे याबाबत सकारात्मक भूमिका घेताना आपल्याला दिसेल. म्हणजे सध्या जाहिरातींचा माहोल पाहिला तर कृषी विद्यापीठांमधील कृषी सहाय्यक या पदासाठी जाहिरात येऊ शकते. अजूनही याबाबत जे आहे तर ते काही अजून अपडेट आलेले नाही. पुढे कामाचं स्वरूप पाहूया. बघा, सुरुवातीला जेव्हा तुम्ही कृषी विद्यापीठात कृषी सहाय्यक म्हणून नेमणूक होते तर तुम्हाला काय करावं लागतं लक्षात घ्या. तीन विभाग असतात त्यांचे, एक संशोधन, शिक्षण आणि एक असतं एक्सटेन्शन, त्याला विस्तार विभाग म्हणतात. तर हा काही रिसर्च वगैरे म्हणजे नवीन जो काही गोष्टी असतात तर ते चालते. संशोधन म्हणजे रिसर्च, शिक्षण म्हणजे डायरेक्ट एज्युकेशन मध्येच म्हणजे विद्यालयातच तो काम. तर या तिघांपैकी कोणत्या तरी एका ठिकाणी तुम्हाला जॉब दिला जातो. हा जॉब एकदम फिक्स असतो. दहा सकाळी दहाला यायचं, संध्याकाळी सहाला जायचं, आपल्याला डबा खायचं दुपारी एक दोन वाजता आणि जायचं, आपल्याला सुट्टी भेटत राहते आपल्याला. तर हे तीन विभागांपैकी कोणत्याही एका डिपार्टमेंटमध्ये तुमचे जे आहेत तर ते तिथं ते टाकतात. आता महाराष्ट्र शासनामध्ये दोन तीन प्रकार आहेत. एक आहे फील्ड जॉब, शक्यतो हा जॉब फील्ड जॉबचाच आहे, म्हणजे शेतकऱ्यांना भेटणे, शेतकऱ्यांच्या अवजारांसाठीचे ते अनुदान असेल, बियाणांसाठी, ते सगळ्या गोष्टी. त्याच्यानंतर T S F nursery office, तर हे दोघी तुम्ही ऑफिस टाइम असणार आहे. याच्यासाठी दहा ते सहा फिक्स आहे, परंतु याच्यासाठी कुठलाच टायमिंग फिक्स जो आहे तर तो नाही आहे, कारण की तुम्हाला जाताना वेळ होऊ शकतो, येताना वेळ होऊ शकतो, तुम्हाला तुमचं काम करणं महत्वाचं आहे. तर हा थोडासा फील्ड लेवलचा जॉब जो आहे तर तो हा बघायला मिळतो. बाकी हा कृषी विद्यापीठाचा कॉलेज सारखाच टायमिंग तुमचा असणार आहे. पुढे महिलांसाठी कोणता बेस्ट जॉब याच्यापैकी म्हणू शकतो? महिलांसाठी जर सगळ्यात बेस्ट जॉब असेल ना तर तो कृषी विद्यापीठांमधला असेल, कारण की दहा ते सहा टाइम आहे, पुन्हा बदलीचं जास्त टेन्शन नाही, परमनंट लोकेशन आहे, लोकेशन एकच ठिकाणी असणार आहे, म्हणजे कोणाला राग आला आणि तुम्हाला दिलं बदली करून त्याला, आणि पॉलिटिकल इंटरफेरन्स हा कृषी विद्यापीठात होतच नाही जास्त. हा फील्ड जॉब महिलांसाठी जास्त सुटेबल. आता महिला तेवढ्या सक्षम आहेत, परंतु ज्या महिलांना वाटतं की नाही मला थोडंसं घराजवळ पाहिजे, मला फॅमिली हँडल करायची, मला बाकीची जबाबदारी आहे, तर त्यांनी हा फील्ड जॉब असल्यामुळे ते थोडंसं इग्नोर करतात. टी एस एफ ऑफिसमध्ये जर असेल ना तर सगळ्यात बेस्ट जॉब आपण याला म्हणू शकतो. पण कृषी विद्यापीठ कम्पेअर जर करायचं झालं, कृषी विद्यापीठ हा महिलांसाठी बेस्ट जॉब असतो.
पुढे पब्लिक कॉन्टॅक्ट हा फार महत्वाचा आहे. लोकांना आहे ना, काही लोकांना असं खूप बोलण्याची सवय राहते, वेगवेगळ्या लोकांची डील करायची सवय राहते, तर त्यांना चालतं. पण ज्यांना वाटतं की नाही यार शांततेत राहायचं, आपले आपलं आपलं काम आणि आपण भलं, तर त्या लोकांसाठी कृषी विद्यापीठ आहे. नो पब्लिक कॉन्टॅक्ट आला तर जर तुमचं शिक्षणमध्ये काम आलं, म्हणजे शिक्षण डिपार्टमेंटमध्ये काम आलं तर स्टुडंट सोबत कॉन्टॅक्ट येईल, अदरवाईज तुमचा फक्त जेवढा स्टाफ असेल त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट येईल, बाकी काही कोणाशी कॉन्टॅक्ट पण येणार नाही. पण हा जॉब म्हणजेच पब्लिक कॉन्टॅक्ट आहे. महाराष्ट्र शासनाचा जॉबच म्हणजे पब्लिक कॉन्टॅक्ट आहे. तुम्हाला पब्लिक म्हणजे कोण, ते पण शेतकरी आहेत, त्यांना तुम्हाला मन न दुखावता त्यांचे सगळे कामं तुम्हाला करून द्यायचे आहेत, म्हणून इथं खूप सारा पब्लिक कॉन्टॅक्ट आहे. पॉलिटिकल इंटरफरन्स पण आहे इथं बऱ्यापैकी, आलं लक्षात. पुढचं आहे जॉईनिंग. आता याची जी जॉईनिंग असते ना विद्यापीठाची, ही कृषी विद्यापीठाच्या वेगवेगळ्या ऍड निघतात. जसं आपली चार कृषी विद्यापीठ आहेत तर या चार कृषी विद्यापीठांच्या वेगवेगळ्या जाहिराती निघतात. तर तुम्हाला या जाहिरातींसाठी फॉर्म भरायचा आहे. फॉर एक्झाम्पल राहुरीसाठी फॉर्म भरला, परभणीसाठी फॉर्म भरला, तर तुम्हाला अशी वेगवेगळी फॉर्म जे आहेत तर ते भरावे लागतील. पुन्हा याचा फॉर्म एकच असतो, तुम्हाला विभागानुसार जे आहे तर ते प्रिफरन्स ते द्यायला लावतात आणि एकदा जो विभाग भेटला तिथंच तुम्हाला जॉईन करावं लागतं. तुम्ही म्हणाल की मला दुसरा विभाग बदलून द्या, असं होत नाही, जे काही कृषीचे विभाग आहेत त्याच्यानुसार. पुन्हा बदली जी आहे इथं मात्र बदलीला थोडासा प्रॉब्लेम येतो, कारण की तुमची फक्त विद्यापीठ अंतर्गतच जे काही कॉलेजेस असतील मान्यता प्राप्त तेवढेच भेटतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल राहुरीचं असेल तर राहुरीच्या अंतर्गत जे काही विद्यापीठ विद्यालय येतील तिथंच तुमची बदली होऊ शकते अंतर्गत. तुम्ही म्हणाल राहुरीवरून मी परभणीला जातो, तसं होऊच शकत नाही. तशी जे आहे तर ते इंट्रा त्याला म्हणतात, ते बाह्य विद्यापीठ बदली जी आहे तर ती इथं होत नाही, विद्यापीठ अंतर्गत जे आहे तरच ती बदली होत असते. पुन्हा इथं मात्र तसं नाही आहे, इथं तुम्हाला तुमच्या विभागामध्ये तर बदली कुठेही भेटून जाते, तो तो इश्यूज येत नाही काही. म्हणजे तालुका बदलायचा असेल, गाव बदलायचं असेल, ते काहीच प्रॉब्लेम नाही तुम्हाला. पण तुम्हाला वाटतं की मला विभाग बदलायचा, विभाग पण बदलता येतो इथं. सुरुवातीला पाच ते सहा वर्ष कंप्लीट केले बघा, तीन वर्ष तर पहिली हे आहे, त्याच्यानंतर दोन ते तीन वर्ष पुढचा जेव्हा जॉब तुम्ही परमनंट म्हणून कंटिन्यू करतात तर त्यावेळी मात्र तुम्ही बदलू शकतात. त्याच्यासाठी विभागीय परीक्षा असते, तुम्ही विभागीय बदली करता येते. विभागीय बदली करायचा लॉस असा होतो माहितीये का, फॉर एक्झाम्पल तुम्ही एखाद्या ठिकाणी समजा तुम्ही पुणेमध्ये चांगली सर्व्हिस केली तर तुम्ही जेव्हा नाशिककडे येतात तर मात्र इथून तुम्ही झिरो पासून सुरू करावे लागते. म्हणजे जी सेवा ज्येष्ठता यादी, वरिष्ठता यादी किंवा त्याला सिनियरिटी लिस्ट म्हणतो तर किंवा सर्व्हिस लिस्ट म्हणतो ना, तर ती तुमची ती झिरो होऊन जाते. का? कारण की ती लॅप्स होऊन जाते. म्हणजे इथं तुम्ही तीन वर्ष सर्व्हिस दिलेली आहे जॉईनिंग झाल्यानंतर, इथं मात्र ती झिरो होऊन पुन्हा ती पुढे जाते. म्हणजे तो भविष्यात पुढे प्रमोशन वगैरे त्याला तो प्रॉब्लेम होतो, म्हणून शक्यतो लोक विभागीय बदली हे टाळण्याचा प्रयत्न करतात. पगाराचं जर बघायला झालं तर इथं मात्र महाराष्ट्र शासनामध्ये पहिले जे तीन वर्ष असतात त्याच्यात मात्र पंधरा हजार रुपये मानधन आणि बाराशे रुपये तुम्हाला भत्ता जो आहे तर तो मिळत असतो फक्त.
त्याच्यानंतर तुम्हाला एस एटची वेतन श्रेणी लागू होते, ज्याच्यात पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढं वेतन असतं. पंचवीस हजार पाचशे तुमचं बेसिक पे, त्याच्यामध्ये तुमचं हाऊस रेंट अलाउन्स असतं, डिअरनेस अलाउन्स असतो जो सध्या काहीतरी त्रेपन्न टक्के चालू आहे. हा वर्षातनं दोन वेळा रिवाईज होतो, एकदा जानेवारीमध्ये एकदा जुलैमध्ये. केंद्र सरकारने वरून बदलला तर राज्य सरकार लगेच बदलत असतं. हा त्रेपन्न टक्के म्हणजे डायरेक्ट पंचवीस हजार पाचशेच्या त्रेपन्न टक्के महागाई भत्ता तुम्हाला भेटेल. त्याच्यानंतर तुमचा ट्रान्सपोर्ट अलाउन्स असतो. तर या काही गोष्टी असतात. पुन्हा इन हँड तुम्हाला चाळीस हजार पर्यंत वेतन असतं. कृषी विद्यापीठामध्ये एक काम भारी आहे की पहिल्या दिवसापासूनच तुम्हाला पूर्ण पगार लागू होतो. इथं असं नाही होत की पहिले तीन वर्ष जसं यांना पंधरा हजारात काम करून घेतलं तसं इथं होतच नाही. कृषी विद्यापीठात पहिल्या दिवसापासूनच तुम्हाला पूर्ण पगार मिळतो. म्हणजे इथं पण तुम्हाला तीच श्रेणी लागू होते, पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एस एटची वेतन श्रेणी असते आणि हे चाळीस हजार रुपये. इव्हन दो मे बी याच्यापेक्षा ना याचं वेतन हे थोडं जास्त असतं, इन हँडला बघायला गेलं यांचं वेतन हे जास्त असतं. सुट्ट्यांमध्ये बघायला गेलं तर लक्षात घ्या, यांना संडे सॅटर्डे ऑफ असतो महाराष्ट्र शासनामध्ये डायरेक्टली. परंतु जर काही नैसर्गिक आपत्ती आली तर त्यावेळी काम करावं लागतं. पहिले तीन वर्ष जास्त सुट्ट्या भेटत नाही, मे बी काहीतरी सातच सुट्ट्या भेटतात, कारण की तुम्ही कॉन्ट्रॅक्ट तत्वावर असतात. आणि लक्षात घ्या, इथे जेवढ्या जास्त सुट्ट्या घेणार ना तेवढं तुमचा सर्व्हिस कालावधी वाढतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल काय की तुम्हाला काय सांगितले शासनाने की तीन वर्ष तुम्ही कंट्रॅक्टिव्ह स्वरूपावर राहणार आहात. म्हणजे तीन वर्षात समजा तुम्ही पंधरा दिवस सुट्टी घेतली तर तुमचे पंधरा दिवस एक्स्ट्रा वाढतात, त्याच्याशिवाय तुमची जॉईनिंग होत नाही, म्हणजे परमनंटची जॉईनिंग होत नाही. इथं जास्त सुट्ट्या घेतल्या म्हणजे तेवढा कालावधी तुमचा हा पुढे ढकलला जातो. आलं का लक्षात? हा एक पॉईंट आहे. इथं मात्र दुसरा आणि चौथा शनिवार जे आहे तर ती सुट्टी पाहायला मिळते, रविवारी पण सुट्टी असते. बाकी सुट्ट्यांमध्ये याला पण म्हणजे इथं शनिवार रविवार पाहिलं पण इथे ना तुम्हाला सुट्ट्या खूप भेटतात. म्हणजे शाळेमध्ये कसं असतं, वेगवेगळे धर्मांचे सण आले, हा सण आला, तो सण आला, ही सुट्टी आली, ती सुट्टी आली, म्हणजे कॅलेंडर लाल दिसलं की यांना लगेच सुट्टी. विद्यापीठात तुम्ही शाळेत पाहिलाय की शाळेत तशा सुट्ट्यांमध्ये प्रॉब्लेमच येत नाही. प्रमोशनमध्ये सगळ्यात चांगल्या प्रमोशनमध्ये आपल्याला इथं जे आहे तर ते बघायला भेटतात. बघा आता इथं एक लक्षात घ्या, बघा हे जे आहे ना विद्यापीठसाठी प्रमोशन आहे आणि हे आहे ना महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासनचं प्रमोशन आहे. बघा कसं आहे तर ते तुम्ही समजून घ्या. पहिले मी विद्यापीठाचं तुम्हाला जे आहे तर ते समजून सांगतो. विद्यापीठात सुरुवातीला कृषी सहाय्यक म्हणून तुमची नेमणूक होते. त्याच्यानंतर तीन वर्षानंतर तुम्हाला कुठं भेटते J R A junior research assistant, ज्याला कनिष्ठ संशोधन सहाय्यक असं नाव आहे. त्याच्यानंतर पुढील काही पाच एक वर्षानंतर पुन्हा तुम्ही एस आर ए म्हणजे सिनियर रिसर्च असिस्टंट म्हणून जातात आणि नंतर तुम्ही असिस्टंट प्रोफेसर सहाय्यक प्राध्यापक म्हणून जे आहे तुमची नेमणूक जी आहे तर ती इथं होऊ शकते. एवढं प्रमोशन तुम्हाला इथं मिळतं. पण हे प्रमोशन मिळण्यासाठी काही अटी असतात. फॉर एक्झाम्पल इथं काही सेवा प्रवेश नियम त्यांनी दिलेले आहेत. जर तुम्हाला J R A junior research assistant जायचं असेल ना, तुमच्याजवळ पदवी पाहिजे आहे.
पदवी पाहिजे, डिप्लोमावर तुम्ही तिथे जाऊ शकत नाही. पुन्हा जर तुम्हाला एस आर ए पाहिजे, सिनियर रिसर्च असिस्टंट, तर तुमची मास्टर डिग्री कंप्लीट पाहिजे. आणि जर तुम्हाला असिस्टंट प्रोफेसर पाहिजे आहे तर तुमची आयदर पीएचडी किंवा नेट सेट परीक्षा पास पाहिजे, तरच तुम्ही ते याला जाऊ शकतात. म्हणजे इथं प्रमोशन दिलं आहे, पण त्या प्रमोशनाला शैक्षणिक पात्रता पण पाहिजे, तर ते तुम्हाला इथं लक्षात ठेवायचे. आणि एक लक्षात घ्या, कृषी सहाय्यक बनल्यावर तुम्ही तुमचं शिक्षण चालू ठेवू शकता. तिथं इन सर्व्हिस एज्युकेशन जे आहे तर ते अलाउड असतं, म्हणजे सर्व्हिसला असताना तुम्ही शिक्षण घेऊ शकता, त्याच्यासाठी ते मदतही करतात. महाराष्ट्र शासनामध्ये सुरुवातीला कृषी सेवक असतात, तीन वर्ष झाल्यानंतर तुम्ही सहाय्यक कृषी अधिकारी बनतात, त्याच्यानंतर आणखी दहा वर्षानंतर कृषी पर्यवेक्षक, दहा वर्षानंतर हे आणि दहा वर्षानंतर हे, असे तुम्हाला जे आहेत तर ते प्रमोशन मिळत असतं मंडल कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी पर्यंत. फक्त याला काय प्रॉब्लेम आहे की तुमची सर्व्हिस तेवढी झाली पाहिजे, आणि जर विभागीय बदली केली तर एवढं इथपर्यंत तर तुम्ही जाणं शक्य होत नाही, इथपर्यंत पण नाही, इथपर्यंत जातात तुम्ही कृषी पर्यवेक्षक म्हणून. आणि जरी तुमची कृषी पर्यवेक्षक म्हणून पोस्टिंग जरी नाही आली ना तरी तुम्हाला वेतन हे कृषी पर्यवेक्षकचं लागून जातो दहा वर्षांनी ऑटोमॅटिक, तर तो एक लाभ जो आहे तर तो तुम्हाला मिळत असतो. म्हणजे प्रमोशनच्या संधी दोन्हीकडे खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला इथं जे आहे तर ते बघायला मिळतात. तर अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलं की कृषी सहाय्यक विद्यापीठातला आणि कृषी सहाय्यक महाराष्ट्र शासन कृषी विभागातला या दोघांमध्ये नेमका काय फरक असतो. आगामी काळात तुम्हालाही वाटतं की मी अशा पद्धतीने कृषी सहाय्यक तुम्हाला बनायचंय तर तुम्ही नक्कीच आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून जे आहे तर ते कृषी सहाय्यक पदाचं स्वप्न पूर्ण करू शकतात. मागे देखील दोन हजार तेवीस मध्ये जी ऍड आलेली होती कृषी सेवकाची, तर त्याच्यामध्ये इग्नाइट अकॅडमीने मोठ्या प्रमाणावर कृषी सेवक घडवण्याचं जे आहे तर ते काम केलेलं होतं. आता संधी या दोन हजार पंचवीस मध्ये कृषी विद्यापीठाची आहे. तुम्हाला वाटलं कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून मला कृषी सहाय्यक बनायचंय तर त्याच्यासाठी तुम्ही आत्ताच अभ्यास सुरू करून दिला पाहिजे, कारण की ज्यावेळी जाहिरात येईल त्यावेळी तुम्हाला फार कमी वेळ जो आहे तर तो मिळणार आहे. या कमी वेळात तुम्हाला टेक आणि नॉन टेक अशा दोन्ही गोष्टी पूर्ण करायच्या आहेत ज्या आपल्या बॅचेसमध्ये असणार आहेत. हा आपले प्रतिनिधींचा नंबर आहे, त्यांना पण तुम्ही कॉल करू शकतात. आणि आता या फीजमध्ये तुम्हाला हे ऑफ मिळतंय, पुन्हा याच्यातही तुम्हाला ऑफ मिळू शकतं. जर तुम्ही जी एम टेन हा जर कोड यूज केला तर तुम्हाला एक्स्ट्रा टेन पर्सेंट ऑफ जे आहे तर ते मिळू शकतं. काही अडचण असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या ignite agricos या युट्यूब चॅनेलला तुम्ही फॉलो करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.